नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, झारखंडमधल्या.
हो, म्हणजे जी सोशल मीडिया हॅकिंगची घटना घडलीये त्याबद्दल, बरोबर?
अगदी बरोबर. झारखंड मुक्ती मोर्चा म्हणजे JMM, जो तिथला सत्ताधारी पक्ष आहे, त्यांचं अधिकृत सोशल मीडिया खातं म्हणजे एक्सवरचं अकाउंट ते हॅक झालंय. यावरच आज आपण जरा सविस्तर बोलूया, काय घडलं आणि याचे परिणाम काय असू शकतात वगैरे. तर सुरुवात अशी झाली की JMMचं जे ऑफिशियल एक्स हँडल आहे, @JMMJharkhand, त्यावरून काहीतरी आक्षेपार्ह मजकूर टाकला गेला आणि मग काय, साहजिकच राजकीय वर्तुळात एकदम गोंधळ उडाला.
हो, ते साहजिकच आहे. आणि मला वाटतं ही घटना फक्त एका पक्षाच्या खात्यापुरती नाहीये बघायला गेलं तर.
म्हणजे?
म्हणजे यातून हे स्पष्ट होतंय की राजकीय पक्ष असोत किंवा संस्था, त्यांच्यासमोर सायबर सुरक्षेचं आव्हान किती मोठं आहे. म्हणजे हे आता फक्त टेक्निकल नाही राहिलंय.
हो, बरोबर. प्रतिष्ठा आणि माहितीच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे हा.
अगदी.
तर थोडं खोलात जाऊया. हे खातं सायबर गुन्हेगारांनी ताब्यात घेतलं. आता त्यांनी हे कसं केलं, म्हणजे फिशिंग होतं की पासवर्ड वीक होता, ते अजून नक्की कळलेलं नाहीये. तपशील यायचे आहेत, पण हे नक्की की त्या खात्यावरून चुकीचा, वादग्रस्त मजकूर टाकला गेला.
हो, आणि अनेकदा काय होतं ना की हॅकिंगची पद्धत जरी समजली नाही तरी कारणं अगदी साधी असू शकतात. म्हणजे सोपे पासवर्ड्स.
हो, किंवा टू फॅक्टर ऑथेंटिकेशन नसणं.
बरोबर. किंवा मग कोणीतरी कर्मचारी एखाद्या फिशिंग लिंकवर क्लिक करतो आणि मग खातं गेलं हॅकर्सच्या हातात.
अगदी. यावर मुख्यमंत्री हेमंत सोरेन, जे JMMचे अध्यक्ष पण आहेत, त्यांनी लगेचच दखल घेतली.
घ्यायलाच हवी होती.
त्यांनी मान्य केलं की हो, हॅकिंग झालंय आणि मग लगेच सोशल मीडियावरच म्हणजे एक्सवरच झारखंड पोलीस, @XCorpIndia आणि त्यांची जी ग्लोबल अफेअर्स टीम आहे त्यांना टॅग करून सांगितलं की बाबांनो, तातडीने चौकशी करा, खातं परत मिळवा आणि ते सुरक्षित करा.
आणि कारवाईची मागणी पण केली असेल दोषींवर.
हो, नक्कीच. दोषींना लवकर शोधा आणि कारवाई करा, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
मुख्यमंत्र्यांनी लगेच पाऊल उचललं हे ठीक आहे, पण या प्रकरणामुळे ना झारखंडमधल्या सायबर सुरक्षेवर, खास करून राजकीय नेते आणि अधिकाऱ्यांच्या सुरक्षेवर मोठे प्रश्न निर्माण झाले आहेत. आता राज्याची सायबर सेल काय करते हे बघायला हवं. म्हणजे फक्त खातं परत मिळवून नाही चालणार.
नाही, ते तर झालंच, पण पुढे काय?
हो, भविष्यात असं काही होऊ नये म्हणून काय ठोस उपाययोजना करणार आहेत हे जास्त महत्वाचं आहे.
म्हणजे फक्त प्रतिक्रिया नाही तर प्रतिबंधात्मक उपाय हवेत असं म्हणायचंय का?
अगदी बरोबर. Precaution is better than cure म्हणतात ना तसं. आणि हे लक्षात घ्यायला हवं की ही काही झारखंडमध्ये पहिलीच वेळ नाहीये अशी घटना घडायची. हो, मागे आपण पाहिलं होतं की राज्याचे पोलीस महासंचालक DGP Anurag Gupta आणि एक सिनियर IAS अधिकारी मंजुनाथ भाजंत्री त्यांच्या नावाने बनावट सोशल मीडिया प्रोफाईल्स तयार करून फसवणुकीचे प्रयत्न झाले होते.
हो हो, आठवते. हो, ती प्रकरणं पण खूप गाजली होती.
म्हणजे यावरून काय दिसतंय?
यावरून हेच दिसते की ज्या हाय प्रोफाईल व्यक्ती आहेत, महत्वाच्या संस्था आहेत, त्या सायबर गुन्हेगारांच्या टार्गेटवर कायम असतात. आणि हे हल्ले फक्त प्रसिद्धीसाठी नसतात. अनेकदा यामागे आर्थिक फसवणूक किंवा काय म्हणतात त्याला, राजकीय हेतू असू शकतात.
म्हणजे राजकीय पक्षांची खाती हॅक होणं हे आता फक्त बदनामीपुरतं नाही राहिलंय.
मला तर वाटतंय की हे आता इन्फॉर्मेशन वॉरफेअर म्हणजे माहिती युद्धाचं एक स्वरूप आहे की काय अशी शंका येते. कारण यातून गैरसमज पसरवता येतात, लोकांची मतं बदलण्याचा प्रयत्न करता येतो.
बापरे! म्हणजे हे प्रकरण दिसायला जरी एका पक्षाच्या खात्यापुरतं असलं तरी याचे धोके खूप मोठे असू शकतात.
तर मग या सगळ्याचा निष्कर्ष काय काढायचा? निष्कर्ष सरळ आहे. डिजिटल जगात वावरताना विशेषतः राजकीय पक्ष आणि महत्वाच्या व्यक्तींनी किती जास्त सावध राहायला हवं हे पुन्हा एकदा समोर आलंय. आणि इथे फक्त टेक्निकल उपायांवर अवलंबून राहून नाही चालणार. म्हणजे फक्त चांगला पासवर्ड ठेवला किंवा अँटीव्हायरस टाकला म्हणजे झालं असं नाही.
नाही ना?
कारण सायबर गुन्हेगारीच्या पद्धती सतत बदलतायत, त्या जास्त स्मार्ट होत आहेत. त्यामुळे आपली जी सायबर सुरक्षितेची धोरणं आहेत ती पण सतत अपडेट करावी लागतील.
म्हणजे कसं? काय करायला हवं नक्की?
यात फक्त टेक्नॉलॉजी नाहीयेत, तर कर्मचाऱ्यांचं ट्रेनिंग, नियमितपणे सिक्युरिटी ऑडिट्स करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकंदर जागरूकता वाढवणं. या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत.
हे सगळं ऐकल्यावर ऐकणाऱ्यांसाठी एक विचार नक्कीच येतो मनात.
काय?
की जसं आपलं आयुष्य अधिकाधिक डिजिटल होतंय आणि हे सायबर हल्ले जास्त सॉफिस्टिकेटेड होत चाललेत, तसंच सार्वजनिक जीवनातल्या व्यक्ती आणि संस्था स्वतःची डिजिटल ओळख आणि जी संवेदनशील माहिती आहे ती नेमकी कशी सुरक्षित ठेवू शकतील?
हो, हा महत्वाचा प्रश्न आहे.
म्हणजे केवळ तांत्रिक उपायांच्या पलीकडे जाऊन काय विचार करणं गरजेचं आहे, यावर खरंच विचार करायला हवा.